इयत्ता 10वी, विषय गणित भाग 1, व्हिडिओ क्रमांक 26, घटक संभाव्यता. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये संभाव्यता या प्रकरणातील ओळख, यादृच्छिक प्रयोग, निष्पत्ती, समसंभाव्य निष्पत्ती, नमुना अवकाश या संकल्पनांचा अभ्यास करणार आहोत. नाणेफेक. बऱ्याच वेळेला आपण क्रिकेट सामना सुरू होण्यापूर्वी नाणेफेक पाहिलेली असेल. एक कॉईन टॉस केला असता किंवा एक नाणे फेकले असता आपल्याला माहीत आहे, एका नाणेफेकीची दोन फलिते असतात. यामध्ये छाप किंवा काटा. परंतु या फलिताबद्दल आपण निश्चित भाकीत वर्तवू शकत नाही. छाप किंवा काटा ही दोन्ही फलिते सत्य असण्याची शक्यता समान आहे. यासाठी एक कृती करू. वर्गात नाणेफेकीची प्रत्यक्ष एक कृती करून पाहू. एका वर्गात एकूण 50 विद्यार्थी आहेत. वर्गातील 50 विद्यार्थ्यांपैकी 24 विद्यार्थ्यांना छाप मिळाला व 26 विद्यार्थ्यांना काटा मिळाला. एक नाणे फेकले असता वर्गातील 50 विद्यार्थ्यांपैकी छाप 24 विद्यार्थ्यांना मिळाला व 26 विद्यार्थ्यांना काटा मिळाला. ही संख्या स्थिर नसते. या ठिकाणी जितक्या वेळेला ही कृती केली जाईल तितक्या वेळेला वेगवेगळी उत्तरे मिळतील. सदरच्या या प्रयोगात एकूण दोन शक्यता मिळतात, एक छाप आणि क्रमांक 2 काटा. अशा प्रकारच्या प्रयोगांना यादृच्छिक प्रयोग असे म्हणतात. यादृच्छिक प्रयोग म्हणजे ज्या प्रयोगात सर्व संभाव्य फलिते अगोदर माहीत असतात, पण त्यापैकी कोणत्याही फलिताबद्दल निश्चित भाकीत आपण करू शकत नाही. सर्व फलिते सत्य असण्याची शक्यता समान असते. अशा प्रयोगाला यादृच्छिक प्रयोग असे म्हणतात. त्यानंतर निष्पत्ती ही संकल्पना पाहू. यादृच्छिक प्रयोगाच्या फलिताला निष्पत्ती असे म्हणतात. यासाठी काही उदाहरणे पाहू. उदाहरण क्रमांक 1. एक नाणे फेकणे या यादृच्छिक प्रयोगाच्या दोनच निष्पत्ती असतात.
छाप किंवा काटा. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जर आपण एक नाणे फेकले तर आपल्याला दोनच निष्पत्ती मिळतील. यामध्ये छाप म्हणजे हेड किंवा काटा म्हणजे टेल. या ठिकाणी छाप किंवा काटा या निष्पत्ती आहेत. उदाहरण क्रमांक 2. एक फासा फेकणे या यादृच्छिक प्रयोगात त्याच्या 6 पृष्ठभागावर असणाऱ्या टिंबांच्या संख्येवरून 6 निष्पत्ती शक्य आहेत. 1 किंवा 2 किंवा 3 किंवा 4 किंवा 5 किंवा 6 अशा 6 निष्पत्ती मिळणे शक्य आहे. म्हणजेच यादृच्छिक प्रयोगाच्या फलिताला निष्पत्ती असे म्हणतात. त्यानंतर समसंभाव्य निष्पत्ती ही संकल्पना पाहू. दिलेल्या निष्पत्तीपैकी कोणतीही निष्पत्ती प्राधान्यक्रमाने मिळत नसेल किंवा सर्व निष्पत्तींची समान शक्यता असेल तर त्या समसंभाव्य निष्पत्ती आहेत असे म्हणतात. म्हणजे जर एक नाणे फेकले असता मिळणारी निष्पत्ती ही छाप किंवा काटा आहे. या ठिकाणी निष्पत्तीपैकी कोणतीही निष्पत्ती प्राधान्यक्रमाने मिळत नाही किंवा सर्व निष्पत्तींची समान शक्यता आहे. म्हणजे जर आपण एक नाणे फेकले तर छाप किंवा काटा मिळण्याची निष्पत्ती समसंभाव्य असते. त्यानंतर नमुना अवकाश ही संकल्पना पाहू. यादृच्छिक प्रयोगात शक्य असणाऱ्या सर्व निष्पत्तींच्या संचाला नमुना अवकाश असे म्हणतात. या ठिकाणी नमुना अवकाश संच कॅपिटल एस किंवा ओमेगा या चिन्हाने दर्शवितात. त्यानंतर नमुना घटक ही संकल्पना पाहू. नमुना अवकाशातील प्रत्येक घटकाला नमुना घटक असे म्हणतात. नमुना अवकाश कॅपिटल एस मधील एकूण घटकांची संख्या एन ऑफ एस ने दर्शवितात. या ठिकाणी नमुना अवकाश व नमुना घटक या दोन संकल्पना उदाहरण घेऊन स्पष्ट करू. या ठिकाणी एक टेबल तयार करू. यामध्ये पहिल्या स्तंभामध्ये यादृच्छिक प्रयोग, दुसऱ्या स्तंभामध्ये नमुना अवकाश व तिसऱ्या स्तंभामध्ये नमुना घटकांची संख्या घेऊ. या ठिकाणी एक नाणे फेकले असता आपल्याला छाप किंवा काटा मिळेल, म्हणून मिळणारा नमुना अवकाश एस बरोबर एच स्वल्पविराम टी आहे. या ठिकाणी सदरच्या या यादृच्छिक प्रयोगामध्ये नमुना घटकांची संख्या एन ऑफ एस बरोबर 2 आहे. त्यानंतर 2 नाणी फेकली असता मिळणारा नमुना अवकाश एस बरोबर एच एच स्वल्पविराम एच टी स्वल्पविराम टी एच स्वल्पविराम टी टी आहे. या ठिकाणी सदरच्या प्रयोगामध्ये नमुना घटकांची संख्या एन ऑफ एस बरोबर 4 मिळेल. त्यानंतर 3 नाणी फेकली असता मिळणारा नमुना अवकाश एस बरोबर H H H स्वल्पविराम एच एच टी स्वल्पविराम एच टी एच स्वल्पविराम टी एच एच स्वल्पविराम एच टी टी स्वल्पविराम टी एच टी स्वल्पविराम टी टी एच स्वल्पविराम टी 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 असा नमुना अवकाश मिळेल. या ठिकाणी नमुना घटकांची संख्या एन ऑफ एस बरोबर 8 मिळेल. त्यानंतर एक फासा टाकला असता मिळणारा नमुना अवकाश एस बरोबर 1 स्वल्पविराम 2 स्वल्पविराम 3 स्वल्पविराम 4 स्वल्पविराम 5 स्वल्पविराम 6 असा नमुना अवकाश मिळेल. या ठिकाणी नमुना घटकांची संख्या एन ऑफ एस बरोबर 6 मिळेल. त्यानंतर 2 फासे टाकले असता मिळणारा नमुना अवकाश यामध्ये एस बरोबर कंसामध्ये 1 1 कंस पूर्ण स्वल्पविराम कंसामध्ये 1 2 स्वल्पविराम कंसामध्ये 1 3 स्वल्पविराम कंसामध्ये 1 4 स्वल्पविराम कंसामध्ये 1 5 स्वल्पविराम कंसामध्ये 1 6 याप्रमाणे असे एकूण नमुना घटकांची संख्या एन ऑफ एस बरोबर 36 मिळेल. अशा पद्धतीने आपण संभाव्यता या प्रकरणातील काही संकल्पनांचा अभ्यास केलेला आहे. धन्यवाद.